आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
पार्टी अ, जेजुरी शहर अध्यक्ष गणेश भोसले. अ, गेल्या मागील दोन तीन दिवसापूर्वी अ, सुमारे एक अ, काँग्रेसच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी, एक मा माझे नगरसेवक आणि देवस्थानचे विश्वस्त म्हणजे सदस्य अ, पंकजी निकोडे आणि काँग्रेसचे माझे नगरसेवक आणि त्यांच्या मिसेस नगराध्यक्ष होत्या, अ, त्या आपल्या जेजुरी शहराला अ, श शहराच्या अध्यक्ष होत्या, त्यांचे पती हेमंत शेठ सोनवणे. अ, गेल्या चार पाच दिवसापूर्वी ते एक आम्ही न पेपरला बातमी पाहिली, त्याच्यामध्ये आर एस एस आणि भारतीय जनता पार्टी असा एक उल्लेख त्यांनी पत अ, पत्रामध्ये केला होता, पेपरमध्ये केला होता. तर अ, काही आमच्या कार्यकर्त्यांनी अ, आमच्या त्या संदर्भात एक बैठक झाली जेजुरी शहरामध्ये आमच्या भारतीय भारतीय जनता पार्टी ऑफिस कार्यालयामध्ये, की कार्यकर्त्यांनी सांगितले की हे चुकीचं वाक्यरचना अ, माझे विश्वस्त पंकज निकोडे आणि माझे न काँग्रेसचे नगरसेवक हेमंत सोनवणे की अ, भक्तिनिवासमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसचं बैठका होतात. आणि प्लस दुसरं त्यांनी एक असा एक मुद्दा घेतला की या मागच्या लोकसभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की तिथं राजकीय अ, बैठका झाल्या लोकसभेमध्ये. पण मला असं वाटतं की त्यांना सांगायचं एकच वाक्य आहे आमचं की लोकसभेपासून लोकसभा लागायच्यापासून आमचे भारतीय जनता पार्टी जेजुरी शहरामध्ये पहिल्यापासून आमचं ऑफिस आहे आणि आमच्या काही बैठका झाल्या असेल तर आमच्या ऑफिसमध्ये झाल्यात. आमचा त्या भक्तिनिवासशी काहीच संबंध नसताना जाणून बुजून भारतीय जनता पार्टीने आर एस एसवर बोलणे हे चुकीचा विषय यांचा. तर मला असं वाटतं की त्यांनी त्याचा त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे की आर एस एस आणि भाजप हे फक्त उल्लेख करून लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केला. त्याच्यावरनं आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आक्रोश तयार झाला की कारण की आता लोकसभा लोकसभा संपली, विधानसभा चालू झाल्या, हे पाहताच त्यांच्याकडनं क असं एक चुकीची भूमिका त्यांनी मांडली. त्याच्यामुळं आमच्या महिला मोर्चा महिला मोर्चा जेजुरी शहराच्या वतीनं पण त्या महिलांचा पण तोच आक्रोश आला की हे चुकीच्या पद्धतीनं काहीतरी होते नाही का. आम्ही गेल्या पाच वर्षापासून मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही त्यांच्या बाबतीत एकही शब्द आम्ही असा काही बोललो नाही की आमच्या मोदी साहेबांची एक वाक्यरचना आहे की सबका साथ सबका विकास. समजा ते नगरपालिकेमध्ये असताना त्यांच्या पद्धतीने त्यांचे कामं करत होते तरी आम्ही त्यांना काही बोललो नाही शब्दांनी नाही का. पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये बोलण्यासारखं ह्यांनी काय ठेवलं की आम्हाला एक असं जाणून बुजून का आर एस एस आणि भाजपवर हा प्रश्न मुद्दा का हे उपस्थित करतात हेच मला कळलं नाही यांचं. कारण की ह्यांनी असं करू नये, कारण की भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस हे वेगळे, लक्षात ठेवा. हे त्यांना सांगायचं आहे मला की आर एस एस आणि भाजप, आमचे भारतीय जनता पार्टीचा एकही पदाधिकारी आत्तापर्यंत भक्ती निवासमध्ये गेला नाही, आमची कधी बैठक तिथं झाली नाही, आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांना कुठले कॉन्ट्रॅक्ट तिथलं मिळलं नाही, नाही का. पण हे जाणून बुजून का असं त्यांच्या डोक्यात काय विचार आहे की भारतीय जनता पार्टीच्याच क-, पदाधिकाऱ्यांना आमचा, आम्ही उलट की नगरपालिकेमध्ये निवेदन दिलं आम्ही की आरोग्य केंद्राचं एक बातमी लागली होती पेपरला, तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सगळे पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी सहाय्य केलं. आम्ही उलट विश्वासांच्या विरोधात आम्ही जाऊन पत्र तिथे देतोय, मग ते आमची आर एस एसचे लोक कशी काय होऊ शकतात, नाही का. भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस, आता ते आर एस एसचे लोक ठीक आहे, तुम्ही म्हणता आर एस एसचे लोक आहेत, कशावरून तुम्ही आर एस एसचे लोक म्हणताय? तर धर्माधिक आयोगांनीच ती लोक नेमलेली आहेत, नाही का. आणि हे लोक नेमण्याचा अधिकार फक्त धर्माधिकाऱ्याचा आहे. मग हे कसे काय बोलू शकतात की आर एस एसचे लोक आहेत म्हणून? आर एस एसचे लोक असती तर आम्हाला जवळ घेतलं असतं ना, आणि आम्हाला त्यांनी बरेच कामं दिले असती भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, नाही का. पण जाणून बुजून उद्याची नगरपालिका आली, उद्या काय म्हणणार की फंडिंग देवस्थाननीच भाजपला जेजुरी शहरामध्ये दिलंय, हे चुकीचं आहे. त्यांनी विच-, बोलताना विचार केला पाहिजे या गोष्टीचा की उद्या जर आमच्या नगरपालिका लागल्या, उद्या काय म्हणणार की जेजुरी नगरपालिकेला फंडिंग देवस्थानच करणार, हे चुकीचा विषय आहे. आणि एक पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे आम्ही कोणाची वाईट कोणाची बाजू आम्ही बाजू मांडून काही बोलणार नाही.
ह्या गोष्टी कुठंतरी केल्या पाहिजेत, कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. आमचा पक्ष कामाला प्रेफरन्स देणार आहे, कामावरती लक्ष केंद्रित करणार आहे. कुणाची उणी धुणे धुणं का काढण्यावरती आमचा पक्ष कधीही वेळ घालवत नाही. आणि आमच्या प पक्षाचा अजेंडाच मुळात आहे काम करा, आश्वासनं देण्यापेक्षा काम करण्याला महत्त्व द्या. आणि जर असे तुम्ही बिनबुडाचे आरोप जर करत असताल तर आमचा पक्ष कदापि सहन करणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू आणि पाहिजे त्या पद्धतीचं आंदोलन लोकशाही मार्गाने तुम्हाला दाखवून देऊ.
नमस्कार, मी विक्रम माळवतकर, भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर सरचिटणीस. परवा दिवशी एका वृत्तपत्रामध्ये बातमी आली होती की भाजप आणि विश्वस्त मंडळ जे आहे जेजुरी देवस्थानचं हे एकत्र संगनमताने काम करत आहे. भाजपचे आणि त्यांचे काही लागेबांधे आहेत, याच्यावरती आज पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही घेण्यात आलेली आहे. तसं जर बघायला गेलं तर देवस्थानचं हे जे विश्वस्त मंडळ आहे, ह्या विश्वस्त मंडळाचा कारभार जर बघितला तर एकदम आमच्याप्रमाणे की चोख पद्धतीने चालू आहे आणि पारदर्शकप्रमाणे ते काम आत्ता करत आहेत. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हे आत्ता कार्यालय आहे, ह्या कार्यालयाचा वापर हा भाजप पक्षाने केला आहे असा एक आरोप आमच्या प्रतिष्ठित म्हणलं तरी चालेल नगरसेवकांनी आणि माजी विश्वस्तांनी केलेला आहे. तो आरोप अक्षरशः खोटा आहे आणि बिनबुडाचा आहे. त्या आरोपाला कोणताही त्यांच्याकडे ठोस असा पुरावा नाही आहे, परंतु त्यांनी एक निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कोणते ना कोणते बिनबुडाचे आरोप करायचे आणि लोकांच्यात खळबळ माजवायची एवढंच त्यांचं कार्यक्रम चालू असतात. अशा कार्यक्रमाला उत्तर देताना आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. या पत्रकार परिषदेमध्ये मी एवढं सांगू इच्छितो की जी भाजप आहे, भाजपने जो काही विकास केलेला आहे हा त्यांच्या डोळ्यासमोर दिसत आहे. फक्त या विकासाला काहीतरी विरोध करायचा आणि आम्ही काय काय केलं हे फक्त दाखवून द्यायचं, पण त्यांनी काहीच केलेलं नाही आहे हे लोकांना माहिती आहे. याच विकासाच्या नावाखाली आज भाजप राज्यामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, चांगल्या प्रकारे करत आहे आणि पुढील विधानसभा जी आत्ता लागणार आहे त्या विधानसभा डोळ्यावर ठेवून हे आरोप करण्यात आलेले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Rajgad news डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.